नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा Malvani Goshti या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार असो नाताळाच्या रात्री एका गावात एक असो भयंकर प्रकार घडलो हा. पण त्यानंतर त्याने नाताळाचो सण आजपर्यंत साजरो करूक नाही. त्या गावावर एक शाप असा, तो काय शाप असा हे आपण या व्हिडिओत सविस्तर मध्ये बघणार असो. पण त्याआधी Malvani Goshti या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करूक नसतलास तर सबस्क्राईब करून टाका आणि मगच ह्यो भयानक व्हिडिओ बघू तुम्ही सुरुवात करा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता या व्हिडिओ आपण सुरुवात करूया. नाताळ ह्यो सण लोकांसाठी आनंदाचो सण हा, पण आमच्या गावासाठी मात्र तो एक शाप होतो. एक गोष्ट असा 2006 सालची, कोकणातल्या एका लहानशा गावात जिथे चर्चच्या घंटा वाजायच्या, पण त्या आवाजात सुद्धा आज भीती दडलेली हा. आमच्या गावाचं नाव मी मात्र तुमका सांगू शकत नाही, कारण आज सुद्धा तिथे रात्री कोण बाहेर पडत नाही. त्या दिवशी संध्याकाळी चर्च एकदम सजवलेलो होतो. तारकांची रोषणाई, मेणबत्ते आणि लहान मुलांचो गोंगाट. पण तरी सुद्धा आमका काहीतरी वाईट असल्याची जाणीव होत होती. आमका आजोबा नेहमी म्हणायचे, नाताळाची रात्र ही फक्त देवाची नसता, काही आत्मे पण त्या रात्री जागे होतात. त्यावर आम्ही मात्र हसायचो. आमका वाटत होता की काय जुन्या लोकांची गोष्टी, पण हीच आमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक होती. संध्याकाळी 7:30 वाजता मी, माझो मित्र राहुल आणि माझो एक चुलत भाऊ संतोष चर्चकडे जाऊक निघालो. रस्त्याच्या बाजूकच एक जुना झाड होता, ज्याच्या खाली कोण जास्त थांबत नसायचे. आणि तेथे गेलो तेव्हाच जसा काय कोणतरी काहीतरी ओढता असो आवाज आमच्या कानावर येऊक लागलो. राहुल थांबलो आणि आमका विचारता, काय रे आवाज ऐकलास? मी म्हटलंय, अरे वारा असतला, त्याच्यावर तू नको लक्ष देव. पण माका पण समजत होता वाऱ्याचो आवाज काय एवढ्या मोठ्यान येत नाही, आणि तो आवाज मात्र वेगळोच वाटत होतो. आम्ही पुढे गेलो आणि चर्चमध्ये येऊन पोचलो. पाद्री साहेब प्रार्थना करत होते. मेणबत्त्यांचो प्रकाश मात्र आज थरथरत होतो आणि अचानक एक मेणबत्ती विजली, एक विजली, दुसरी विजली, असे लागोपाठ सगळेच विजत गेले.
सगळी लोकां एकमेकांकडे बघूक लागली. पाद्री साहेब सुद्धा जरासे थांबले. तेवढ्यात चर्चच्या मागच्या दारावर कोणतरी जोरात थाप मारली. दाराचो आवाज झालो, पण दार उघडला नाही. प्रार्थना संपाच्या आधीच मागच्या बाजूक बसलेली रोजी काकू अचानक ओरडाक लागली, अरे माझ्या पायाक कोणीतरी पकडला. सगळे लोक घाबरले आणि खाली बघितल्यानी तर खाली तर कायच नाही. तरी सुद्धा त्या रोजी काकूंच्या पायाक कोणच्या तरी नखांचे ओरखाडे होते. रात्री 12च्या प्रार्थनेनंतर सगळेजण घाईघाईन आपल्या घराकडे निघाक लागले. तेव्हा मरणाची थंडी होती आणि वातावरण सुद्धा संपूर्ण शांतता होती. आमच्या मागून कोणतरी चलता असो आमचा आवाज कानावर पडाक लागलो, पण एकटो चलत नव्हतो. ते खूप कोणतरी माणूस चलतत असो सतत भास आमका होऊक लागलो. आम्ही धावत धावत सुटलो, पण काही अंतरावर राहुल अचानक थांबलो आणि म्हणाक लागलो, ह्या बघ, रस्त्यावर लहान मुलाच्या पायाचे ठसे होत आणि ते सुद्धा रक्तान माखलेले. त्या क्षणी आम्ही त्याच जुन्या झाडाखाली थांबलो होतो. थंयसरचं एक भयंकर दृश्य बघलो आणि आम्ही खूपच थरथराक लागलो, कारण त्या झाडाच्या खाली पांढऱ्या फ्रॉकमध्ये एक मुलगी उभी होती. तिचो चेहरो संपूर्ण झाकलेलो होतो. संतोष हळूच म्हणाक लागलो, ह्यो माणूस तर नाया. त्यावर त्या मुलीन हळूच डोक्यावर केल्यान आणि म्हणाक लागली, नाताळाच्या रात्री एकट्या फिरा नको. ह्या तिचा वाक्य ऐकान राहुल किंचाळलो आणि पुढच्या काही क्षणातच राहुल जमिनीवरच कोसळलो. तो कोसळलो तेव्हा त्याच्या मानेवर तसेच नखान ओरखडल्याचे कोणचे तरी खुणा होते, पण ते लहान मुलाच्या नखांचे खुणा होते. आम्ही पळालो आणि परत राहुलकडे येऊन बघितलं. तेव्हा राहुलकडे बघून आमका असा वाटत होता की राहुल या जगत सोडून गेलो हा, पण त्याचे डोळे मात्र उघडे होते आणि ते माझ्याकडे नाही तर माझ्या मागे बघत होते. हळूच त्याच्या तोंडातून दोन शब्द बाहेर पडले, ती माझ्या डोक्यावर बसली हा. माझी काय मागे वळान बघूची हिंमतच नव्हती. त्यानंतर संतोष अचानक ओरडाक लागलो की मागे बघितलंस, ती मुलगी राहुलच्या छातीवर बसली हा. आणि ती हसत होती आणि असा सुद्धा म्हणत होती की आज माझो वाढदिवस हा, नाताळाचो वाढदिवस नाही तर मरणाचो वाढदिवस हा. पुढच्या क्षणी ती मुलगी खंय नाहीशी झाली या आमका पण समजाक नाय. आणि तेवढ्यातच कडाक्याची थंडी वाढाकच लागली. वातावरण सुद्धा संपूर्ण शांत झाला. आम्ही तसेच उठलो. आमका वाटला आम्ही ह्याच्यातून सुटलो आणि घराकडे जाऊक निघालो. घरी पोचलो तर आमचे आई वडील आधीच झोपलेले होते. आमका वाटला ता एक स्वप्न असा, पण राहुल माका हळूच म्हणाक लागलो, अरे माझ्या पाठीक खूप जळजळ होता. आम्ही त्याचा टी शर्ट वर केला आणि पाठीवर बघतो तर काय, तेच लहान मुलीच्या नखान ओरखाडलेले ठसे आमका त्याच्या पाठीवर दिसले आणि त्यात रक्तसुद्धा सुकलेला होता. आणि अचानक राहुलाक काय झाला काय माहिती, पण राहुल अचानक उठान उभो राहिलो. त्याचे डोळे मात्र उघडे होते. तो डायरेक्ट स्वयंपाकगृहात गेलो, सुरी उचलल्यान आणि त्या आवाजान त्याची आई अचानक जागी झाली आणि ती ओरडली, अरे राहुल काय करतस? त्यावर राहुल बोललो, पण तो आवाज राहुलचो वाटतच नव्हतो, कारण तो असा म्हणत होतो, नाताळाची भेट स्वीकारा. पण दुसऱ्या दिवशी अशी बातमी येली, त्याच रात्री राहुलचो दुर्दैवी अंत झालो आणि लोक असा सुद्धा म्हणत होते की त्याने आत्महत्या केल्यान, पण त्याचा सत्य काय ता बराच वेगळा होता. नंतर कळला, काही वर्षांपूर्वी नाताळाच्या रात्री एक अनाथ मुलगी चर्चच्या मागे गेली होती. तिका देवाच्या नावाखाली बळी दिलो गेलो होतो आणि तेव्हापासूनच ती दर नाताळाक ती एकाक तरी घेऊन जाता. आज सुद्धा नाताळाच्या रात्री 12 नंतर कोण बाहेर गेला तर तिका ती मुलगी सांगता, आज माझो वाढदिवस हा, आज नाताळ नाया. दुसरो दिवस उजाडलो. राहुलच्या अंत्यसंस्काराच्या दिवशी गावात घंटा वाजल्या नाय, कारण पाद्री साहेबांनी स्पष्ट सांगितले न्ही की हो मृत्यू मात्र देवाचो नाया, पण नक्की काय हा ह्या कोणाकच समजाक तयार नाय. राहुलची बॉडी चर्चच्या बाजूकच ठेवल्यानी मी शेवटचा दर्शन घेऊक पुढे गेलोय आणि त्याचो चेहरो तर शांतच होतो आणि त्याच्या तोंडावर माका जरा हसू दिसत होता. नाताळाच्या दिवशी कोण असत मरता असो माझ्या मनात विचार येऊक लागलो. लोकां म्हणतात की डोळे उघडच रावतात कधी कधी, पण हय तर सगळाच वेगळा होता. राहुलचे डोळे माझ्या हालचाली फॉलो करत होते. म्हणजे मी एक पाऊल उजवीकडे टाकलं तर त्याचे डोळे सुद्धा उजवीकडे जायचे आणि डावीकडे टाकलंय तर डावीकडे जायचे. पण तेवढ्यातच राहुलच्या आईन सांगितले, अरे ही शेवपेटी तर ओली हा. खाली बघितलं तर शेवपेटीच्या आतल्या बाजूक लहान मुलीच्या नखांचे ओरखाडे होते. जणू असा वाटत होता कोणतरी हात अडकान बाहेर येवचो प्रयत्न करता. त्या रात्री पाद्री साहेबांनी माका एकट्याक बोलवल्यानी आणि थरथरत म्हणत होते, तुका माहिती हा काय? मी विचारलंय काय? तेव्हा सांगितल्यानी ती मुलगी नेमकी कोण हा आणि ती मेली सुद्धा नाया, तिका अर्धवट मारला गेला. खूप वर्षापूर्वी गावात प्लेग नावाचो आजार इलो होतो. लोकां खूप घाबरली, पण चर्चच्या ग्रंथात त्यांका एक विधी लिहिलेलो गावलो.
एक निरागस बळी दिलास तर तुमचा संपूर्ण गाव वाचतला. तेवढ्यातच ती अनाथ मुलगी त्या रात्री जंगलात गेली होती, पण तिका मारण्याआधीच घंटा वाजली. लोक सगळे पळाले. ती मुलगी जिवंत होती पण जखमी, आणि ती एकटीच तिथेच थंडीन भुकेन मरान गेली. पाद्री साहेब ह्या म्हणाले, तिका देव नको, तिका फक्त न्याय हवा, तिका फक्त कोणतरी हव्या जो तिच्यासोबत रावात. आणि ती एकाकच नाही तर हळूहळू सगळ्यांकाच लागता. या सगळं ऐकल्यानंतर माझे हातपाय तर थरथर कापतच होते. त्या रात्री मी घरी इलोय आणि झोपाचो प्रयत्न केलाय, पण माका कसली झोप लागता. ह्याच सगळा माका आठवाक लागला आणि अचानकच माझ्या रुमात कोणतरी हा असा माका सतत वाटाक लागला. मी आपलो लवकर लवकर उठलय आणि लाईट चालू केलंय, पण माझ्या रूममध्ये तर कोणच नव्हता. कशी बशी ती रात्र मी काढलंय. त्यानंतर गावात एक विचित्र निर्णय घेतलो गेलो की नाताळ साजरा करायचा नाही. 24 डिसेंबराक सगळा बंद ठेवण्यात इला. लोका म्हणत होते की सण नाही साजरो केलो तर ती मुलगी परत येऊची नाही, पण लोकांका थोडाच माहीत होता ती सणासाठी नाही तर आठवणींसाठी येत होती की तिचो जीव अजून हयो तडफडता. संध्याकाळी 6 वाजतात संपूर्ण गावाची अचानकच लाईट गेली. अचानकच त्या चर्चकडून घंटा वाजल्याचो आवाज इलो. मी, संतोष आणि काही लोक आम्ही चर्चकडे धावत गेलो. चर्चचा मात्र दार बंद होता, पण काचेतून आत बघितलं तर मेणबत्त्या पेटलेल्या होत्या आणि वेदीसमोर एक सावली होती. ती उभी राहिली आणि दार आपणच उघडला. त्या आवाजावरसून आमका एक समजला, तो एक माणूस नाया तर अनेक माणूस एकत्रित इले हत. आणि अचानक आम्ही भुतू गेल्या गेल्या त्या चर्चचा मात्र दारच बंद झाला आणि काय करूचा ताच आमका सुधरत नव्हता. साधारण 30 जण आम्ही आतमध्येच अडकलेलो आणि सगळे मेणबत्ते एकदम विजले आणि कोणच्या तरी बोलण्याचो आवाज आमच्या कानावर पडाक लागलो की रोजी, अँथनी, फ्रान्सिस. म्हणजेच या नावावरसून आमका ह्याक समजला ही सगळी नावां तर मृत्यू झालेल्या व्यक्तींची होत. आणि जसो जसो त्यांच्या नावाचो उच्चार होता तसो तो माणूस थंयच कोसळता. त्या चर्चमध्ये हवा इली. वेदीवर ठेवलेला बायबल त्या हवेन आपणच उघडला, त्याची पाना पलाटली आणि जिथे जन्म लिहिलेलो होतो थंयच तिथे एका रक्तान वाक्य उमाटला. म्हणजे आधीच लिहिलेला होता की माझो जन्म इथे झालो नाया आणि अंत सुद्धा हय होणार नाया. चर्चचा दार अचानक उघडला आम्ही सगळे लवकर लवकर बाहेर पळालो, पण अख्ख्या गाव मात्र शांत होता. प्रत्येकाच्या घराच्या दारासमोर एकच गोष्ट बोलत होते की ती एकटी नाया, त्याच्यासोबत सुद्धा अजून कोणतरी असा. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि सकाळी त्यांनी त्या चर्चच्या समोर जा दृश्य बघितल्याने त्या दृश्य बघून सगळे आश्चर्यचकितच झाले. म्हणजे 7 लहान कबरी आपणच एका रात्रीत तयार झाले होते. कोणी खोदले कोणाकच माहीत नाही, पण प्रत्येक कबरीवर एकच नाव कोरलेला होता, ता म्हणजे नाताळाची भेट. ती मात्र एकटी नव्हती, तिच्याबरोबर अजून काही लोक सुद्धा होते. ते कोण होते काय माहीत. पादरी साहेबांनी सगळं सत्य सांगितल्याने ज्या ज्या लोकांचो त्या मुलीच्या बळीमध्ये हात होतो ते सगळे तिच्याबरोबरच अडकले होत. त्या सावल्या म्हणजे जुने गावकरी, चर्चचे सेवक आणि एक पादरी सुद्धा त्या मुलीक अर्धवट मारूक होतो. त्यानंतर चर्च कधीच उघडलो नाही, घंटा सुद्धा काढून टाकली. बेदीवरचा बायबल मात्र जाळून पुरल्यानी, कारण जर पुन्हा त्या चर्चमध्ये प्रार्थना झाली तर तिचो पुन्हा जन्म होतलो. आणि गावात आज सुद्धा तोच नियम हा की 24 डिसेंबरच्या रात्री कोणी सुद्धा 6 ते 12 या वेळेत घराबाहेर पडणार नाही. त्या गावातली सगळी लोकां दारावर एक दिवो लावतात आणि एक वाक्य लिहितात, आम्ही एकटे नाही आहो. त्यानंतर काही वर्षां गेली, लोकां बदलली, पिढी पण बदलले, पण 24 डिसेंबरीला की जरा गावात वेगळाच वाटायचा. एका वर्षी काय झाला तर एक नवीन कुटुंब त्या गावात रवा गेला. त्या कुटुंब आधी शहरात रवत होता, पण काहीतरी कामानिमित्त ह्या शहरात रवाकच इला होता. पण त्यांचो काय ह्या गोष्टीवर विश्वास नव्हतो की भूतांच्या भीतीन तुम्ही सण बंद करताय, आम्ही नाताळ सण साजरो करतलवच असा ती काय काय सांगाक लागली. त्यांच्या बोलण्यावर सगळा गाव शांत रावला. ज्यांका माहीत हा ते तर काय बोलतच नव्हते. त्याने मस्तपैकी क्रिसमस ट्री लावल्यानी, लाईट्स पेटवल्यानी बाहेर मात्र खूपच शांतता पसरली होती. आणि तेव्हाच त्यांचे सुद्धा एका मागोमाग एक लाईट्स बंद पडाक लागले. आणि तेवढ्यात वरच्या बाथरूममध्ये त्यांका कसलो तरी आवाज इलो. त्याची आई म्हणाक लागली की मुला गेली असतली बाथरूममध्ये, पण तिनं वर जाऊन बघितले तर मुला तर त्या बाथरूममध्ये नव्हतीच. ती तशीच खाली इली तर मुला आपली रूममध्ये मस्तपैकी मेकअप करी होती. आणि मेकअप करता करता त्या मुलीच्या पाठीमागे कोणतरी एक पांढऱ्या फ्रॉकमधली मुलगी तिका उभी असलेली दिसली. आणि हळूच ती जवळ इली आणि म्हणाक लागली की एकटा रावा नको. ती मुलगी जोरजोरात किंचाळाक लागली. तिची किंचाळी इतकी मोठी होती की गावातल्यांनी सगळ्यांनी ती किंचाळी ऐकल्यानी. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, सगळे लोक त्या घराकडे जाऊक लागले. जाऊन बघतात तर लाईट एकदम विखुरलेले आणि भिंतींवर त्या मुलीच्या नखांचे ओरखाडे होते. ता कुटुंब काय त्यांका खंय दिसलाच नाही आणि अजूनपर्यंत कोणाकच माहित नाही की ता कुटुंब खंय गायब झाला. त्या दिवशी नंतर मात्र गावकऱ्यांनी तो चर्चच पाडून टाकल्यानी, जमीन खणल्यानी आणि खाली एक लहान सांगाडो गावलो, ज्या सांगाड्यावर नखांचे ठसे आणि गळ्यात एक घंटा. ती कधीच मुक्त झाली नव्हती असा त्या गावकऱ्यांका वाटाक लागला. म्हणून आज सुद्धा त्या गावात क्रिसमस नाताळ ह्यो सण साजरो करत नाही. धन्यवाद. नाताळच्या रात्री गावात झालेल्या अर्धवट बळीमुळे एक अपूर्ण बांधलेलो आत्मा तयार झालो. तिका मारला नाय आणि वाचवला सुद्धा नाय, म्हणून ती ना मुक्ती न शांत रवली. त्या आत्म्यान मात्र नाताळाचो सण आपल्या शापात बदलल्यान, दोषी लोकांका सावल्यांमध्ये अडकवल्यान, सण साजरो करणाऱ्यांका एक एकाक स्वतःकडे ओढल्यान. ह्यो अनुभव हयच संपता. पण ह्यो अनुभव तुमका कसो वाटलो ह्या माका सांगा. पण अजून पण जर तुम्ही Malvani Goshti ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर सबस्क्राईब करून टाका आणि असेच तुमच्या मित्रमैत्रिणींका भूताचे व्हिडिओ बघूक आवडत असतील तर ह्याची लिंक त्यांका पाठवून द्या. चला तर मग भेटाया अशाच एका भयंकर व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.